कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष देखील उतरलाय. आज अर्ज दाखल करायच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक अमित सरैया यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळेस त्यांनी विजयाचा विश्वासही व्यक्त केला. कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आहे. या निवडणुकीवरून महायुतीमध्ये बेबनाव झालाय. शिवसेनेचे संजय मोरे आणि विद्यमान आमदार निरंजन डावखरे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले असताना आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अमित सरैया यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अमित सरैया यांनी गेल्या वर्षभरात सुमारे हजारो मतदारांची नोंदणी केली आहे. या मतदारसंख्येसह महायुतीमध्ये फूट पडल्याचा फायदा सरैया यांना मिळणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आज त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आज सकाळी उमेदवारी अर्ज दाखल करायला जाण्यापूर्वी अमित सरैया यांनी माध्यमांशी संवाद साधला. गेले सहा महिने आम्ही मोठ्या संख्येनं मतदार नोंदणी केली असून नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुशिक्षित मतदारांनी भाजपला नाकारल्याचं त्यांनी सांगितलं. सध्या कोकणात मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झालाय, त्यास प्राधान्यक्रम देऊन आपण काम करणार आहोत. आम्हाला विश्वास आहे की यंदा कोकण पदवीधर मतदारसंघात बदल होईल. मनसेच्या माघारीबाबत त्यांना विचारलं असता मनसे हा संपलेला पक्ष असल्याचं त्यांनी सांगितलं. सेटिंग करणारा पक्ष म्हणून मनसेची ओळख असल्यामुळे आपण त्यांना गांभीर्यपूर्वक घेत नाही. महाविकास आघाडीतील सर्व पक्ष ही निवडणूक जिंकणार असून त्यासाठी आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा अमित सरैया म्हणून काम करीत आहे, असंही सरैया यांनी सांगितलं. दरम्यान जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांनी अमित सरैया यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. यावेळी ठाणे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, युवक अध्यक्ष विक्रम खामकर, महेंद्र पवार, प्रियंका सोनार, सचिन पंधेरे आदीही उपस्थित होते.
निवडणुकीच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे.
कोकण पदवीधर मतदारसंघाकडून
लोकसभेनंतर आता ही निवडणूक होत आहे, कशा प्रकारचे तुम्ही या रिंगणात उतरला आहात, कशा प्रकारची तयारी राष्ट्रवादीकडनं करण्यात आलेली आहे?
बघा, गेली एक आठ महिने आम्ही नोंदणी करतोय. आमचा प्रत्येक कार्यकर्ता सिंधुदुर्ग ते पालघर या पाचही जिल्ह्यात, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर हे पाचही जिल्ह्यात आमची नोंदणी आणि व्यवस्थितप्रमाणे झालेले आहेत. आणि एक महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आम्ही ही निवडणूक लढवायचं म्हणजे आम्हाला अधिकृत पवार साहेबांच्या आणि जयंत पाटील साहेब आणि जितेंद्र आव्हाड साहेबांच्या ताकदीने आम्ही ही निवडणूक लढवतोय.
सर, एकंदरीत पाहायचं झालं तर याच संपूर्ण मतदारसंघामध्ये हा खूप मोठा मतदारसंघ मानला जातो. या मतदारसंघामध्ये विद्यमान जे आमदार आहेत निरंजन डावखरे आणि तुमची थेट लढत होणार आहे, तर शिवसेनेकडून देखील उमेदवारी अर्ज भरण्यात आलेला आहे.
काँग्रेसने देखील रमेश गिरी यांना उमेदवारी दिलेली आहे, तर काय आघाडीमध्ये बिघाड झाले?
अटीतटीचा
आघाडीमध्ये बिघाडी काही झालेली नाही आहे. आम्ही वरिष्ठ पातळीवर आमचे नेते सर्व एकच उमेदवार असेल एवढी ग्वाही देतो मी. महाविकास आघाडीचा एकच उमेदवार असेल आणि वरिष्ठ पातळीवर त्या नेत्यांची बोलणी चालू आहे.
मनसेच्या उमेदवाराकडनं माघार घेण्यात आली, त्याचा फायदा कोणाला होईल आणि तोटा कोणाला होईल असं वाटतं?
म- म-
मनसेचं म्हणजे आज तुम्ही बघताय, मनसेचं म्हणजे काय राहिलेलंच नाही आहे. आज त्यांनी एवढ्या जोरात त्यांनी पंधरा दिवस आधी अभिजित पानसेंना उमेदवारी दिलेली, जाहीर केलेली, आज माघार घेतली. म्हणजे लोकांना माहिती आहे की मनसे हा पक्ष म्हणजे एक सेटिंगवाला पक्ष आहे आणि लोक त्यांना म्हणजे आज त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिका लोक खूप नाराज झालेले. मनसे कार्यकर्त्यांनी कामं चालू केलेली वॉर्डा वॉर्डात, गावागावात. आज त्यांना पण एवढं दुःख होतं आहे. सकाळपासून मनसेचे माझे खूप कार्यकर्त्यांचे मला संपर्क झाला, बोले आम्ही आता काय काम करणार नाही आणि आम्ही म्हणजे तुम्हाला सपोर्ट करू.
सर, मोठा.
जिल्ह्यातील तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये एकही उमेदवार पसंतीस न उतरल्यानं अडतीस हजार नऊशे चौतीस मतदारांनी नोटाचा वापर केला. परंतु दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यंदा नोटाचं प्रमाण कमी आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यात एकूण मतदानापैकी नोटाचं प्रमाण एक पूर्णांक सहासष्ट टक्के इतकं होतं. जवळपास एकोणपन्नास हजार आठशे पस्तीस मतदारांनी नोटाचा वापर केला. त्यावेळी लोकसभा मतदारसंघनिहाय नोटाला मिळालेल्या मतांची आकडेवारी बघितल्यास ठाणे वीस हजार चारशे सव्वीस, कल्याण तेरा हजार बारा आणि भिवंडी मतदारसंघात सोळा हजार नऊशे सत्त्याण्णव मतं नोटाला होती. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत नोटाला झालेल्या मतदानाची टक्केवारी एक पूर्णांक आठ टक्के इतकी आहे. विशेष म्हणजे मागील निवडणुकीच्या तुलनेत जिल्ह्यातील तिन्ही मतदारसंघात नोटाला मिळालेल्या मतांची संख्या कमी आहे. मंगळवारी निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. त्यानुसार ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये सतरा हजार नऊशे एक, कल्याणमध्ये अकरा हजार सहाशे शहाऐंशी आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये नऊ हजार तीनशे सत्तेचाळीस मतदारांनी नोटाचा वापर केला. अशा प्रकारे एकूण अडतीस हजार नऊशे चौतीस मतदारांनी नोटाला पसंती दिली आहे. या आकडेवारीवरून जिल्ह्यातील तिन्ही लोकसभा मतदारसंघापैकी ठाणे मतदारसंघामध्ये सर्वाधिक नोटा असल्याचं स्पष्ट आहे. टपाली मतदानाद्वारे झालेल्या मतदानामध्येही नऊशे सत्त्याण्णव मते नोटाला गेली आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपत्ती काळातील मदतीसाठी प्राधिकरण सज्ज. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून प्राधिकरणाकडून पूरग्रस्त आणि दरडप्रवण गावांना स्ट्रेचर आणि लाईफ जॅकेटचं वाटप. ठाणे जिल्ह्यात पावसाळ्यात घडणाऱ्या आपत्तीच्या वेळेस तातडीनं मदत पोहोचावी तसंच आपत्तीग्रस्तांना संकटातून बाहेर काढण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण सज्ज झाले. आपत्कालीन परिस्थितीत संकट निवारणासाठी पूरप्रवण आणि दरडप्रवण गावांना स्थानिक प्रशासनामार्फत फोल्डिंग स्ट्रेचर, बहुउद्देशीय life jacket, rescue kit, disaster kit, body cover bag आदी आवश्यक साहित्यांचं वाटप प्राधिकरणाच्या वतीनं करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी अशोक शिणगारे आणि आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी यांनी दिली आहे. पावसाळ्याच्या काळात ठाणे जिल्ह्यात दरड कोसळणं, पूरपरिस्थिती निर्माण होणं, अतिवृष्टी, चक्रीवादळ यांसारख्या नैसर्गिक आपत्ती येण्याची संभावना असते. अशा नैसर्गिक आपत्ती काळात तातडीनं मदत पोहोचवणं आणि संकटग्रस्तांना संकटातून बाहेर काढण्यासाठी विविध साहित्यांची आवश्यकता असते. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून अशा प्रकारचं साहित्य स्थानिक स्वराज्य संस्था, तहसील कार्यालयांना वाटप करून हे साहित्य दरड प्रवण गावं, पूररेषेजवळील गावांना दिलं जातं. यावर्षी प्राधिकरणाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात साहित्याचं वाटप करण्यात आले. यामध्ये folding multipurpose stretcher, folding and folding stretcher, तसंच इतर साहित्य, आपत्ती व्यवस्थापन किट साहित्य, रेस्क्यू किट, बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग आणि नाविन्यपूर्ण जीवरक्षक जॅकेट या साहित्यांचा समावेश आहे. यामध्ये ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महापालिका, मीरा भाईंदर महापालिका, भिवंडी निजामपूर महापालिका, उल्हासनगर महापालिका, अंबरनाथ नगर परिषद, कुळगाव बदलापूर नगर परिषद यांना प्रत्येकी साठ बहुउद्देशीय स्ट्रेचर, पंचवीस मध्यम आकाराचे स्ट्रेचर, चाळीस फ्लोटिंग अँड फोल्डिंग स्ट्रेचर, पंचवीस डिझास्टर मॅनेजमेंट किट, साठ बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, पन्नास बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग आणि दहा बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, पन्नास बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग देण्यात आलेत. तर ठाणे, कल्याण, भिवंडी, अंबरनाथ, उल्हासनगर, शहापूर, मुरबाड तहसील कार्यालय आणि मीरा भाईंदर अप्पर तहसील कार्यालयांना प्रत्येकी शंभर बहुउद्देशीय स्ट्रेचर, चाळीस मध्यम आकाराचे स्ट्रेचर, पन्नास floating and flow folding stretcher, पन्नास डिझास्टर मॅनेजमेंट किट, शंभर बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, शंभर बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग आणि दहा बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, पन्नास बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग देण्यात आले. ठाणे जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील पूरग्रस्त गावं, प्रभाग आणि दरडग्रस्त गावांना या साहित्यांचं वाटप करण्यात आले. या साहित्यांमुळे आपत्ती काळात तातडीनं मदत पोहोचण्यास आणि संकट निवारण करण्यासाठी उपयुक्त ठरतील. नुकत्याच डोंबिवली येथे झालेल्या स्फोटाच्या घटनेच्या वेळी डोंबिवली महानगरपालिकेला यापूर्वी दिलेल्या अशा साहित्यांचा मोठा उपयोग झाला. तसंच यापूर्वीही झालेल्या विविध आपत्ती काळातही या साहित्यांचा उपयोग होत आहे. कोकण पदवीधर मतदारसंघातील भाजप उमेदवार निरंजन डावखरे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे आभार मानले. निरंजन डावखरे यांनी पत्रकारांशी बोलताना राज ठाकरे यांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे आपल्याला खूपच आत्मविश्वास मिळाल्याचं सांगितलं. त्यांच्या आशीर्वादामुळे यंदाच्या निवडणुकीत देखील विजय निश्चित असून त्यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांचेही आभार मानले. मनसेच्या कार्यकर्त्यांनी नेहमीच आपल्याला साथ दिली आणि यंदाच्या निवडणुकीत देखील त्यांचा पूर्ण पाठिंबा राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. निरंजन डावखरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना भाजपचे वरिष्ठ नेते आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. मतदारसंघात विजय निश्चित करण्यासाठी त्यांनी सघन प्रचाराची योजना आखली आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर डावखरे यांचे समर्थक मोठ्या संख्येनं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमण्याचीही शक्यता आहे.
मी अ, सर्वप्रथम तर अ, भारतीय जनता पार्टीचं माननीय फडणवीस साहेबांचं, माननीय बावनकुळे साहेबांचे आभार व्यक्त करीन की त्यांनी कोकण पदवीधर या मतदारसंघामध्ये मला उमेदवार म्हणून लढण्याची संधी दिलेली आहे. त्याचबरोबर मी माननीय राजसाहेबांचेही आभार व्यक्त करतो की त्यांनी मला फार मोठ्या मनाने या मतदारसंघामध्ये लढण्याचा आशीर्वाद दिलेला आहे. त्याचबरोबर अविनाशजी जाधव आहेत, अभिजितजी पानसे आहेत, यांनीही फार मोठ्या मनाने पूर्ण शक्तीनिशी या मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार मला निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करतील असं शब्द दिलेला आहे. मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. आणि निश्चितपणे आपण जर बघितलं की राष्ट्रवादीची ताकद आहे, माननीय तटकरे साहेब आहेत, माननीय राणेसाहेब आहेत, यांच्या माध्यमाने कोकणामध्ये झालेला विकास असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या माध्यमाने संस्थात्मक ज्या ताकदी आहेत, त्याचबरोबर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आताच बघितलं की माननीय चव्हाण साहेबांच्या माध्यमाने जो यशाचा आलेख हा आपण कोकणामध्ये बघितला तो निश्चितपणे कोकण पदवीधरमध्ये आपल्याला रिपीट होताना दिसणार आहे.
सर, महायुतीमध्ये संजय मोरे आहेत, अ, म्हणजे शिवसेनेचे कॅन्डिडेट आहेत, त्यांनी देखील अर्ज दाखल केलेला आहे. काय सांगाल, अ, त्यांच्यावर काय बोलणं झालं आहे किंवा मग अ, या संदर्भात कोणाशी बोलणार आहात का?
नाही, याच्यामध्ये मला पूर्ण विश्वास आहे की आमच्या पक्षाचे जे प्रमुख नेतृत्व आहेत यांच्यामध्ये चर्चा होऊन एक चांगला समन्वय होऊन आपल्याला निश्चितपणे विधान परिषदेच्या या जागांमध्ये महायुती एकत्र लढताना निश्चितपणे दिसेल.
अ, गेल्या बारा वर्षामध्ये कुठल्या प्रकारचं काम केलं ना की ओरड होते काय?